आजोबांचे मृत्युपत्र. पुण्यातील सदाशिव पेठेत राहणारे केशवराव कुलकर्णी हे केवळ एक वयोवृद्ध व्यक्ती नव्हते, तर ते कुटुंबाचा आधारस्तंभ होते. 90 वर्षांच्या त्यांच्या आयुष्यात त्यांनी सुख-दुःख, यश-अपयश यांचे चढ-उतार पाहिले होते. त्यांचे मोठे घर, हिरवीगार शेती आणि जमा केलेली संपत्ती ही त्यांच्या कष्टाची साक्ष होती. पण जसेजसे त्यांचे वय वाढत गेले, तसतसं त्यांचे दोन पुत्र प्रकाश मोठा आणि सुरेश धाकटा यांच्यातील मालमत्तेवरून होणारे छुपे वाद अधिक तीव्र होऊ लागले. त्यांच्या बायका सुनीता प्रकाशची पत्नी आणि माधुरी सुरेशची पत्नी याही या वादात तेल ओतत होत्या. त्या आजोबांची काळजी घेत होत्या, पण त्यामागे सेवाभाव कमी आणि वारसा हक्काचा हिशोब जास्त होता. आजोबांना हे सगळे दिसत होते आणि यामुळेच त्यांचे हृदय तिळतिळ तुटत होते. त्यांना सर्वात जास्त ओढ होती ती नातू अमेयची. तो शांत, प्रेमळ आणि निरपेक्ष सेवा करणारा होता. एकांत साधून आजोबांनी आपला विश्वासू वकील श्री. देशपांडे यांना बोलावले आणि अत्यंत भावनात्मक विचारांती आपले मृत्युपत्र तयार केले. हा निर्णय त्यांच्यासाठी केवळ मालमत्तेचे विभाजन नव्हता, तर कुटुंबाला दिलेला एक अंतिम आशीर्वाद होता. अमय, सुरेशचा मुलगा, शहराच्या गडबडीपासून दूर साधे जीवन जगत होता. तो एका शाळेत मराठीचा शिक्षक होता आणि त्याचे आयुष्य त्याच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि साहित्यात गुंतलेले होते. त्याला कधीच ऐश्वर्याची हाव नव्हती. जेव्हा घरात इस्टेटीच्या चर्चा रंगायच्या, तेव्हा अमय मुद्दाम आजोबांच्या खोलीत जायचा. तो आजोबांच्या डोक्यावरून हात फिरवायचा, त्यांच्यासाठी त्यांच्या आवडत्या कवींच्या कविता वाचायचा. एके दिवशी आजोबांनी त्याला विचारले, "अमेय, तुला या इस्टेटीबद्दल काही वाटत नाही का?" अमेयने हसून उत्तर दिले, "आजोबा, मला तुमची इस्टेट नको, पण मला तुमचा आशीर्वाद आणि तुमच्यासोबतचे हे क्षण हवे आहेत. तुमच्या अनुभवाचे ज्ञान हे जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठे आहे." अमेयच्या या उत्तराने आजोबांचे डोळे भरून आले. त्यांना कळून चुकले की खरी माणुसकी आणि निर्मळता अजूनही या जगात शिल्लक आहे आणि ती त्यांच्या नातवात आहे. केशवराव अधिक आजारी पडले. त्यांच्या चेहऱ्यावर असह्य वेदना आणि मनात कुटुंबाच्या भविष्याची चिंता स्पष्ट दिसत होती. त्यांना कळून चुकले होते की त्यांचा अंतिम क्षण जवळ आला आहे. त्यांनी कुटुंबाला एकत्र बोलावले. "माझी वेळ भरली आहे." त्यांचा आवाज थरथरत होता. "माझं मृत्युपत्र तयार आहे, पण ते उघडण्याआधी एक अट. माझ्या वडिलांच्या गावी, आनंदवाडी येथे जी शाळा बांधली होती, ती आता जीर्ण झाली आहे. ती तुम्हाला 2 महिन्यांमध्ये दुरुस्त करायची आहे. त्यात जी व्यक्ती सर्वात जास्त निस्वार्थपणे मनापासून कष्ट करेल, तिलाच माझ्या मालमत्तेचा प्रमुख भाग मिळेल." या अटीने घरातील शांतता भंग पावली.
प्रकाश आणि सुरेश एकमेकांकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर संभ्रम आणि लालसा होती. त्यांना हे काम वेळेचा अपव्यय वाटत होते, पण मोठ्या इस्टेटीच्या लोभापायी ते अनिच्छेने तयार झाले. आनंदवाडी गावात पोहोचल्यावर कुटुंबाला धक्काच बसला. शाळा अतिशय मोडकळीस आलेली होती. काम सुरू झाले, पण पहिल्या दिवसापासूनच तणाव निर्माण झाला. प्रकाश आणि सुरेश फक्त देखभाल करत होते, प्रत्यक्ष काम नाही. ते रोजच्या कामाच्या नोंदी ठेवत होते, जेणेकरून मृत्युपत्राच्या वाचनावेळी पुरावा देता येईल. त्यांच्या बायका सुनीता आणि माधुरी यांना गावातील साधेपणा आणि कष्ट सहन झाले नाही. त्या सतत एकमेकींशी चिडचिड करत होत्या. फक्त अमेय होता, जो शांतपणे काम करत होता. त्याने गावकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या गरजा समजून घेतल्या आणि शाळेच्या दुरुस्तीचे काम प्रेमाने सुरू केले. त्याला कामात आनंद मिळत होता, कारण हे काम आजोबांचे स्वप्न होते. एके रात्री वादळी पावसाने शाळेच्या छप्पराचा एक मोठा भाग उडून गेला. प्रकाश आणि सुरेश यांना ही काम थांबवण्याची चांगली संधी वाटली. "आपण इथे कशाला थांबायचं? शहर गाठूया," ते म्हणाले. पण अमेयने नकार दिला. "हे आजोबांचे स्वप्न आहे आणि गावातील मुलांचे भविष्य आहे. आपण परत गेलो तर आजोबांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही." त्याने स्वतःच्या खर्चाने रात्रभर काम करून छप्पर दुरुस्त केले. त्याच्या या समर्पण आणि निस्वार्थ वृत्तीमुळे गावातील लोक प्रभावित झाले आणि त्यांनी त्याला मदत करायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी प्रकाश आणि सुरेश यांनी हे दृश्य पाहिले. त्यांचा अहंकार दुखावला, पण अमेयचे काम पाहून त्यांच्या मनात पश्चात्तापाची एक बारीकशी भावना जागी झाली. शाळेच्या कामात अमेय पुढे जात असतानाच प्रकाश आणि सुरेश यांनी त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मिस्त्री आणि मजुरांना पैशांचा लोभ दाखवून काम थांबवायला लावले. "तू जास्त भाव खाऊ नकोस, सगळे वाटून घ्यायचे आहे," असे ते अमेयला म्हणाले. अमेयला खूप दुःख झाले. त्याने रडत रडत आजोबांचा फोटो पाहिला आणि विचारले, "आजोबा, तुम्ही मला कोणत्या अग्निपरीक्षेत टाकले आहे?" पण त्याने धीर सोडला नाही. त्याने स्वतःच वीट आणि सिमेंटचे काम करायला सुरुवात केली. गावकऱ्यांनी त्याची ही धडपड पाहून त्याला पुन्हा मदत केली. 2 महिने पूर्ण झाले. शाळा एक सुंदर ज्ञानमंदिरात बदलली होती. कुटुंब शहरात परतले आणि श्री वकील देशपांडे यांनी मृत्युपत्राचे वाचन सुरू केले. वकिलांनी गंभीर स्वरात सांगितले, "आजोबांनी आपल्या मालमत्तेचे तीन भाग केले आहेत. पहिला आणि सर्वात मोठा भाग 90% त्या व्यक्तीला मिळेल, ज्याने अटीनुसार काम केले." सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती, उत्सुकता आणि अपेक्षा होती. वकील म्हणाले, "आणि ती व्यक्ती आहे अमेय कुलकर्णी."
प्रकाश आणि सुरेश यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या बायकांनीही निराशा व्यक्त केली. वकिलांनी लगेचच आजोबांनी लिहिलेले भावनात्मक पत्र वाचायला सुरुवात केली. माझ्या प्रिय मुलांनो आणि नातवंडांनो, तुम्ही मालमत्तेसाठी एकमेकांविरुद्ध उभे राहिलात, हे पाहून माझे मन खूप दुःखी झाले. मी तुम्हाला हे काम कष्टाचे वाटले म्हणून नाही, तर तुमच्यातील माणुसकी अजून जिवंत आहे की नाही हे पाहण्यासाठी दिले होते. मला कळून चुकले की अमयमध्ये माझ्या संस्कारांचे खरे बीज आहे. प्रकाश आणि सुरेश, तुम्ही मोठे झालात, पण मोठेपण विसरलात. मी तुमच्यासाठी लहानसा भाग ठेवला आहे, पण तो भाग तुमच्या पापांची क्षमा म्हणून नाही, तर माझ्या प्रेमाची आठवण म्हणून आहे. तुम्ही दोघांनी अमयसोबत एकत्र काम केले, तर तुम्ही गमावलेले प्रेम आणि आदर परत मिळवाल. इस्टेट ही कागदाची मालमत्ता आहे, पण कुटुंब ही हृदयाची मालमत्ता आहे. पत्र ऐकून प्रकाश आणि सुरेश यांचे मन हेलावले. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. त्यांना केवळ इस्टेट नाही, तर आजोबांचे असीम प्रेम गमावल्याची जाणीव झाली. ते दोघे अमेयजवळ गेले आणि त्याला घट्ट मिठी मारली. अमेय, आजोबांनी आम्हाला संपत्ती नाही, तर जीवन जगण्याची खरी कला शिकवली. आम्ही तुझ्यावर अन्याय केला, आम्हाला माफ कर. प्रकाश म्हणाला. अमेयनेही त्यांना प्रेमाने सावरले आणि म्हणाला, आजोबांनी आपल्याला एकत्र राहण्याची संधी दिली आहे. आपण ती वाया घालवायची नाही. अमेयने आजोबांच्या इच्छेनुसार मालमत्तेचा मोठा हिस्सा कुटुंबाच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी वापरण्याचा निर्णय घेतला. त्याने केशवराव कुलकर्णी मेमोरियल ट्रस्टची स्थापना केली आणि प्रकाश आणि सुरेश यांना त्यात सन्मानाचे स्थान दिले. आजोबांचे मृत्युपत्र हे केवळ एका व्यक्तीची अंतिम इच्छा नव्हती, तर ते तुटलेल्या कुटुंबाला पुन्हा जोडणारे एक भावनिक आणि प्रेरणादायक बंधन ठरले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या प्रेमाचा आणि माणुसकीचा वारसा त्यांच्या कुटुंबात चिरंजीव राहिला. आजोबांनी मृत्युपत्राद्वारे भौतिक संपत्ती वाटली नाही, तर त्यांनी कुटुंबाला निस्वार्थता आणि एकत्र राहण्याचा वारसा दिला. संपत्तीमुळे दुरावलेली मनं केवळ प्रेमाने आणि योग्य मूल्यांच्या आठवणीनेच जोडली जाऊ शकतात. अमेयने दाखवून दिले की सेवा आणि कर्तव्य हे केवळ दिखाव्यासाठी नसतात, तर ते मनातून केलेले असावेत. निस्वार्थ भावनेने केलेले कार्य हे कोणत्याही संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान असते आणि तेच शेवटी खरी ओळख मिळवून देते. थोडक्यात, ही कथा शिकवते की नाती जपणे आणि माणुसकीचे मूल्य ओळखणे हेच जीवनातील खरे यश आणि चिरस्थायी सुख आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.